माझ्या विश्वबंधू भगिनीनो, 1 ऑगस्ट 1920ला वाटेगावमध्ये महाराष्ट्रात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे साहित्यरत्न यांचा जन्म झाला आणि त्याच दिवशी 1 ऑगस्ट 1920ला एक राजकीय नेता लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा मृत्यू झाला. म्हणून अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी म्हणून 1 ऑगस्ट भारतभर साजरा केला जातो. अण्णाभाऊ साठे यांना उपाधी आणि पदव्या जास्त मिळाल्या, कारण ते एक प्रतिभावंत, प्रभावी, प्रतिभा जिवंत असणारे, समाजाचे ज्वलंत सामाजिक प्रश्न आपल्या लेखणीतून मांडणारे साहित्यरत्न होतं. त्याचबरोबर त्यांनी त्या साहित्यातल्या प्रत्येक अंगाला आपली लेखणीनं उज्ज्वल असं एक स्थान निर्माण करून दिलेलं आहे. त्यांची जवळपास 43 पुस्तकं माझ्या वाचनात आलेली आहेत. त्याच्यामध्ये कथा आहे, सामाजिक काही जाणीव असणारी पुस्तकं, वास्तवातली फकीरा कादंबरी त्यांची, वारणेचा वाघ, अशी कितीतरी पुस्तकं त्यांनी लिहिली. त्याच्यामध्ये कथा आहे, कादंबरी आहे, नाटक आहे, लोकनाट्य आहे, कविता आहेत. म्हणजे साहित्यातल्या प्रत्येक भागाला त्यांनी हात घातलेला आहे आणि समाजाचं चित्रण मांडलेलं आहे. म्हणून त्यांना समाजानंच लोकशाहीर अशी उपमा दिलेली आहे, साहित्यरत्नाशी उपमा दिलेली आहे. त्याचबरोबर हेही राजकीय चळवळीमध्ये संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत अग्रगणी होते, म्हणून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत जनकसुद्धा म्हणून त्यांना ओळखलं जातं. अशा प्रकारे अण्णाभाऊ साठे यांनी केलेली जी साहित्याची निर्मिती आहे, त्यातील त्यांनी काही प्रवास वर्णनही लिहिलेले आहे, प्रवास वर्णनाचाही हात घातलेला आहे. आणि त्यांनी एक लिहिलेल्या प्रवास वर्णनाचं पुस्तक मी केलेला रशियाचा प्रवास हे जे आहे ते वाचनात माझ्या खूप वर्षापूर्वी आलेलं आहे, पण त्यातलं एक तत्व आणि बेस माझ्या मनाला स्पर्श करून गेलेला आहे, तो चांगला आहे. कारण हे साहित्यिक हे समाजाच्या सगळ्यात लोकांचे असतात, ते एका एका व्यक्तीचे असे नसतात. तसेच पु ल देशपांडे आणि अण्णाभाऊ साठे यांची मैत्री फास्ट होती, त्याचा उल्लेख मी केलेला रशियाचा प्रवास या पुस्तकात अण्णाभाऊ साठे यांनीच ते पुस्तक लिहिलं आहे, त्यात केलं आहे. आणि हे दोघं रशियाला गेली आणि रशियाचा प्रवास ह्या दोन साहित्यिकांनी महान आमच्या भारतातल्या केला. त्यात पु ल देशपांडेंनी अण्णाभाऊ साठे रशियाला गेले, तिथं एका हॉटेलमध्ये उतरले आणि त्या हॉटेलमधला तो प्रसंग मी आपल्याला सांगतो की त्यांनी त्या ठिकाणी जे काही रशियाचं वर्णन केलेलं आहे त्यामध्ये संपूर्ण रशियातली प्रेक्षणीय स्थळं, गार्डन, थिएटर ही सगळी बघितली. त्याचबरोबर काही महत्त्वाची शहरं बघितली रशियाची, ताशकंद बघितलं, त्यानंतर स्टॅलिनग्रॅड, लॅलिनग्रॅड अशी दक्षिण उत्तर दोन टोकं बघितली. अशी शहरं ती मोठी आहेत, ती सगळी बघितल्यानंतर त्या काळामध्ये एक वेगळा अनुभव परदेशात जाण्यातला ह्या महान साहित्यिकांना मिळाला.
दोन साहित्यिक रशियात फिरत असताना एका नाटकाच्या थिएटरमध्ये थांबले. त्या थिएटरमधला बोर्ड त्यांनी वाचला. तिथे एक ते नाटक बोर्डावर लिहिलं होतं, दगडाचे फूल. त्यांना ते नाटक बघायचं होतं म्हणून त्यांची इच्छा झाली आणि ते तिकीट खरेदी करायला गेले, पण तो प्रयोग हाऊसफुल झाला होता नाटकाचा आणि सगळी तिकीटं संपली होती. आणि मग त्यांना ते नाटक बघता येत नव्हतं त्या दिवशी. पण ते रशियात गेले होते, ते भारतातले होते साहित्यिक. मग दोघं पु ल देशपांडे आणि अण्णाभाऊ साठे चर्चा करत उभा राहिले असतानाच त्या रशियामधल्या काही नाटक पाहायला आलेल्या अनेक लोकांच्या समूहामधल्या एका समूहाने ते ऐकलं आणि त्यांच्यामधली मानवता जागी झाली आणि ते त्यांच्याकडे आले आणि तुम्ही भारतीय मोठे महान साहित्यिक दिसताय, तुम्हाला हे नाटक बघायचं आहे का? मग त्यातल्या दोन माणसाने आपलं तिकीट त्यांना दिलं. तुम्ही आज हे नाटक बघा, आम्ही रशियातच राहतो, आम्ही पुन्हा हे थिएटरला हे नाटक परत परत लागतंय, आम्ही पाहू शकतोय. आणि ती दोन तिकीटं दोन माणसांनी त्यातल्या त्या अण्णाभाऊ साठेंना आणि पु ल देशपांडेंना दिली आणि दोघे गेले आणि त्यांनी दगडाचे फूल हे थिएटरमध्ये जाऊन ते नाटक पाहिलं, मनसोक्त आनंद घेतला, त्यांची इच्छा पूर्ण झाली. आणि नाटक संपल्यानंतर परत आपल्या निवासाकडं, हॉटेलकडे उतरल्या येत असताना टुरिस्ट टॅक्सीमधून येत होते आणि ती टुरिस्ट टॅक्सी जी होती त्याच्यामध्ये येत असताना त्यांनी बाजारगेटमध्ये थांबून एक दोन वस्तू खरेदी केल्या होत्या, दोन रेडिओ. आणि ते दोन लोकांनी दोन रेडिओ घेतले होते, ते हातातनं घेऊन आले होते आणि त्या टॅक्सीत त्यांनी ते मागच्या बाजूला ठेवले आणि आपल्या हॉटेलपर्यंत टॅक्सीतून उतरले. पण ते रेडिओ टॅक्सीतच राहिले, विसरले घ्यायला. आणि वरती गेल्यानंतर अरे बाबा टॅक्सी गेली, आता आपले रेडिओ काय मिळणं शक्य नाही, विसरले ते विसरलं. मग झोपी गेले. तोपर्यंत सकाळच्या वेळी आकाशवाणीवरचं वृत्तांतात बातमी आली की दोन भारतीय प्रवाशांची दोन रेडिओ अमुक नंबरच्या टॅक्सीत राहिलेले आहेत, विसरलेले आहेत आणि ते त्यांनी त्या टॅक्सी स्टँडवरती येऊन घेऊन जावावेत. आणि ते ऐकल्यानंतर त्यांना खूप आश्चर्याचा धक्का बसला की काय यंत्रणा या देशातली आहे की माणसांच्यामध्ये असणारी माणुसकी प्रामाणिकपणा किती आहे, त्याचं त्यांना कौतुक कौतुक वाटलं. ते तर साहित्यिक होते, सगळं जगातलं चांगलं वेचणारी विद्वत्ता त्यांच्याकडे असते, त्यांना ते फार आवडलं. तोपर्यंत तो टॅक्सीवाला रेडिओ घेऊनच तिथं हॉटेलच्या खाली ते चालले, तिथंच घेऊन आला, हे तुमचे दोन रेडिओ घ्या म्हटला. ही माणुसकी त्यांना त्या ठिकाणी आढळली, ही मानवता रशियात त्यांना पाहायला मिळाली. त्याचं वर्णन अण्णाभाऊ साठेंनी मी केलेला रशियाचा प्रवास या पुस्तकात केलेला आहे. आणि यामुळं अण्णाभाऊ साठेंची कथा मला सांगावीशी वाटली. अण्णाभाऊ साठेंच्याबद्दल काय बोलावं, एक प्रतिभावंत महान साहित्यिक आमच्या महाराष्ट्रात इथं वाटेगावात जन्माला यावा हे आमचं परमभाग्य आहे.
त्यांच्या लेखणीत आणि त्यांच्या शब्दात समाजाचं सगळं चित्र त्यांच्या सगळ्या साहित्याच्या प्रकारात यावं, किती त्याचं पुलंनीसुद्धा कौतुक केलेलं आहे. पुलंही महान साहित्यिक होते आणि म्हणूनच ते दोघं एकमेकाचे मित्र होते. हे ठासून तुम्हाला मला सांगावं असं वाटतं की साहित्यिकांना काही नसतं, सगळं जग त्यांचं असतं. आणि अशा पद्धतीनं अशा या महान लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंना माझं अभिवादन आणि नमस्कार. आता दुसरा राजकीय नेता की जो 1 ऑगस्ट 1920ला मृत्यू पावला, पण त्याच्या आधीच ब्रिटिशांचं राज्य 1600 पासून स्थापन झालं होतं आणि 1895 राष्ट्रीय सभा स्थापन झाली होती आणि ब्रिटिशांच्या विरुद्ध अनेक आंदोलनं होत होती आणि त्या आंदोलनाच्या चळवळीला धार देण्यासाठी ज्यांच्या वाणीनं, ज्यांच्या विचारानं एक लोक जगजागरण ज्यांनी केलं त्या टिळकांचं नाव अग्रगण्य घ्यावं लागतं. कारण लोकमान्य टिळकांनीच लोकांना स्वत्वाची जाणीव करून दिली आणि आपण पारतंत्र्यात आहोत तेव्हा स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपण सारे भारतीय एकत्र येणं गरजेचं आहे आणि सिंहगर्जना करून भारत स्वातंत्र्य करण्यासाठी आपण इंग्रजांच्या विरुद्ध स्वातंत्र्याची चळवळ उभा केली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी अनेक ठिकाणी सभा घेतल्या आणि लोक जगजागरण केलं ब्रिटिशांच्या विरुद्ध पारतंत्र्यातनं स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. त्यांनी जिथं जिथं माणसांचा समूह अधिक असतो तिथं तिथं टिळक गेले आणि त्यांनी त्या सभेंच्यामध्ये भारतीय स्वातंत्र्याच्या संदर्भात लोकजागरण करण्याच्याच विचार मांडले. जास्त लोक कुठे जमतात? आषाढी एकादशीला पंढरपूरला जमतात, तर त्यांनी पंढरपूरला तिथं सभा घेतली आणि लाखो वारकऱ्यांच्या समुदायात समोर त्यांनी सांगितलं, अरे विठोबा पांडुरंग आमचा सर्वांचा देव आहे, तुम्ही विठोबाला स्मरून स्वराज्याची शपथ घ्या, स्वतःचं राज्य आपलं झालं पाहिजे. ठासून त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं. इकडं बेळगावला आले, त्या बेळगावच्या प्रचंड सभेत सुद्धा लोक जगजागरण करताना लोकांना म्हणले, मी स्वराज हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशा आपण प्रतिज्ञा घेऊया आणि या चळवळीत सहभागी व्हा. इंग्रज तुरुंगात टाकतोय मग घाबरू नका, जाऊया, पण आपल्याला स्वातंत्र्य मिळणं गरजेचं आहे. पारतंत्र्यात आपण भारतीयांनी जगायचं नाही. म्हणून स्वदेशी, स्वातंत्र्य, समता आणि बहिष्कार या चतुर्सूत्रीचा अवलंब टिळकांनी केला. जनजागरण करून शिवजयंती साजरी करण्याचा सार्वजनिक उत्सव म्हणून त्याला स्थान दिलं, गणपती सार्वजनिक उत्सव म्हणून त्याला स्थान दिलं. लोकांनी एकत्र यावं, एकत्र समूहानं चळवळीतनं सहभागी व्हावं यासाठी मोठे उत्सव सुरू केले. त्याचबरोबर त्यांचा अभ्यास आणि खूप होता, वाचन खूप होतं, म्हणून त्यांनी निस्पृहपणे लोकांच्यापर्यंत सरकारच्या काही गोष्टी लोकांना कळल्या पाहिजेत म्हणून मराठीमध्ये मराठा नावाचं आणि केसरी नावाचं वर्तमानपत्र सुरू केलं आणि एक उत्तम पत्रकार म्हणून आणि ते पुढे आले. आणि मग पत्रकारांच्यामध्ये वर्तमानपत्रात एक अग्रलेख संपादक लिहितात. तो संपादकीय अग्रलेख लिहित असताना टिळकांनी त्या काळात ब्रिटिशांचं बंधन असताना, भीती असताना सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का असा अग्रलेख लिहिला. इंग्रजांनी तो वाचला आणि त्यांना तुरुंगात टाकलं. चळवळीनं त्यांनी रान उठवलं होतं, जनजागरण केलं होतं, ब्रिटिशांना आवडत नव्हतं आणि त्यांना मंडाल्याला नेलं आणि त्या मंडाल्याच्या तुरुंगात ठेवलं. तिथं त्यांनी गीतारहस्य नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि तिथंही गीतारहस्य नावाचा ग्रंथ लिहून या ठिकाणी आपल्या भारतीय जनतेचं स्वातंत्र्याच्या संदर्भातलं प्रेम व्यक्त करण्यासाठी, लोकांना जनजागरण करण्यासाठी केलेलं त्यांचे साहित्य, साहित्यात लिहिलेली हे गीतारहस्य नावाचा ग्रंथ, दोन पत्रकं, शिवाय सभांच्यामधनं केलेलं लोकजागरण म्हणजे ते किती चांगलं काम स्वातंत्र्याच्या चळवळीला. 1947ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, 1885ला राष्ट्रीय सभा स्थापन झाली, इतके लढे झाले, त्यात जनजागरणाचा पाया लोक ह्या टिळकांनी घातला. म्हणून एक उत्तम राष्ट्रीय झुंजार, स्वतःच्या घरावर तुळशीपत्र ठेवून राष्ट्राचा संसार करणारा संन्यासी, एक झुंजार पत्रकार, एक उत्तम साहित्यिक या अर्थानं बाळ गंगाधर टिळक यांना ओळखलं पाहिजे आणि त्यांच्या स्मृती निमित्तानं त्यांनाही अभिवादन. मी तुम्हाला अशा या महान दोन व्यक्तींच्या संदर्भात 1 ऑगस्ट हा दिवस किती महत्त्वाचा आहे या दृष्टीनं सांगण्याचा प्रयत्न केला. धन्यवाद.